नमस्कार, मी आशिष पुंगलिया, सामाजिक कार्यकर्ता. आज आपण हे ऑरमच्या लॉन्चिंगसाठी सर्वजण येथे जमलेलो आहोत. अतिशय सुंदर असं वातावरण आणि आंबेगाव तालुक्यातली फार मोठी एक गरज ही ओळखून आमचे सर्वांचे दूरदृष्टी असलेले देवेंद्र शेठ शहा यांनी या इथलच्या लोकांची गरज ओळखून अतिशय सुंदर अशा प्रकल्पाचं आज लॉन्चिंग केलेलं आहे. आज आंबेगाव तालुक्यात मुंबई, पुणे येथे मोठ्या प्रमाणात आपली लोके इथे शिफ्ट झालेले आहेत, परंतु त्यांना आपल्या हक्काचं घर मंचरमध्ये हवं होतं आणि ते पण एकदम लक्झरियस ॲम्युनिटी असलेलं. ही सर्व गरज ओळखून देवेंद्रभाई शहा यांनी एकदम सुंदर असा प्रोजेक्ट आणि युनिक असा प्रोजेक्ट, जो आपल्या खेड, आंबेगाव, जुन्नर तिन्ही तालुक्यांमध्ये असा प्रोजेक्ट नाही आहे, अशा प्रोजेक्टची फार मोठी गरज होती आणि ती गरज ओळखूनच देवेंद्रभाई हे आमचे फार दूरदृष्टी असलेले आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आहेत आणि काळाच्या ते दोन पावले पुढेच असतात आणि हा सर्वांगीण विचार करून त्यांनी ही स्कीम लॉन्च केलेली आहे. हा जो भव्य प्रकल्प आहे हा म्हणजे आम्हाला पुण्या किंवा मुंबईमध्ये असल्यासारखा याचा भास होतो आहे की आज आम्ही पुण्या किंवा मुंबईमध्ये आहोत आणि आमच्या सर्वांचं एक भाग्य आहे की आम्हाला हा सर्व कार्यक्रम आणि हे सर्व प्रोजेक्ट्स वगैरे असे देवेंद्रभाईंमुळं पाहायला मिळतात. आंबेगावकरांचं हे भाग्य आहे असं मी समजतो. देवेंद्र शेठच्या या नवीन उपक्रमास आमच्या जैन समाजातर्फे मी फार फार मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांनी अशीच प्रगती करावी ही आमची परमेश्वरचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.